भावांचं सेक्युरिटी चेकअप चालू आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत. आता आम्ही जाणार आहोत अंजनेरी पर्वत. इथं म्हटलं जातं की तिथं हनुमानाचा जन्म झाला होता. तर हे पायथ्यापासून आम्ही गाडी घेऊन आलो, तिथं थांबलो, तिथून तिकीट घेतलं फॉरेस्ट डिपार्टमेंटचं आणि आता आम्ही वरती जाणार आहे.
30 रुपये तिकीट आहे.
हा 30 रुपये एकाचं तिकीट, गाडीचे 20 रुपये तिकीट टू व्हीलरचे. वरती जायचं आहे अजून दूर आणि तब्बल आम्हाला अजून जवळपास किती किलोमीटर, 3 किलोमीटर, 1 किलोमीटर कुठं 100च मीटर आलो, <laughs> 3 किलोमीटर जायचे आहे. तर हा मी डोंगर, खूप उंच डोंगर आहे अंजनेरी पर्वत, हा खूप खतरनाक दिसतोय. आणि आम्ही आलो आहे, बघू शकता माझ्याबरोबर Vishal sir from Chhatrapati Sambhajinagar, you know Satyavan Bhau from Latur.
Hi guys, again I am coming with Rahul.
<laughs> Yes, so here we are, let's go. भारी आहे गाव, भारी सगळं भारी एकदम. चक्करमध्ये आमचे विशाल भाऊ कुठं अवघड ठिकाणी जाऊन बसले, बातमी गितमी यायची दुसरीच. तर चला आपण जाऊया.
इकडून मस्त होता विशाल भाऊ रस्ता.
हो, तर इथून आम्हाला पायऱ्या लागल्या आहे, तुम्ही बघू शकता पायऱ्यांवरती कसं कसं जायचं ते.
पासून इथून 2 किलोमीटर अंतर पार करणार आहे.
बाकी आता तुम्हाला सत्यवान भाऊ थोडी माहिती सांगाल अंजनेरी टेकडीबद्दल. माहिती सांगा ना भाऊ.
ओके, तर हा अंजनेरी पर्वत आहे जिथे आपल्या हनुमानजीचा जन्म झाला होता. तर हा पर्वत आम्ही चढतोय आता, तुम्ही बघू शकता. हे बघा किती सुंदर व्ह्यू आहे असा वरतून खाली.
बघू शकता माझ्या मागे केवढा मोठा डोंगर आहे आणि आम्ही आता जात आहे वरती. वरती गेल्यानंतर बघूया काय दिसतं ते. हा, उन्हामुळं प्रचंड थकवा जाणवतोय. वरती जाऊन बघू काय जाणवतं ते, दिसतं ते. सॉरी, माणसं आता खूप थकले आहेत. सत्यवान भाऊ फोटो काढण्यात व्यस्त. हा हा,
तर मग सध्या आम्ही आता अर्ध्यापर्यंत आलेलो आहे. तरी अजून आम्हाला जवळजवळ 1.5 किलोमीटर चालायचं अजून. तर राहुल भाऊ, तुम्हाला कसं वाटतं आता सध्या इथपर्यंत आल्यानंतर?
प्रचंड थकवा जाणवतोय, पण हा जो एवढा नजारा आहे, दृश्य बघून खूप भारी वाटतंय आणि
तरी तुम्ही सध्या इथं आज आपले पूर्वज पण बघू शकता, तुम्हाला दाखवतो मी आता इथं किती मस्ती करतायत ते.
थकवा जाणवल्यामुळे इथं मी बसून
हा सीन बघा तुम्ही, खतरनाक आहे.
आता आम्ही अंजनी टेकडीवर आलोय. अर्ध्या रस्त्यात फार दम लागलाय, पण असं निसर्गरम्य दृश्य बघून मज्जा पण तेवढीच येते. आणि हे आमचे राहुल भाऊ चालले आहेत आम्हाला गाईड करत.
चला मंडळी, आता डोंगर जवळ आहे आपण.
चला हे बघा, इकडं तुम्हाला
इथे हे काही जैन दिगंबर प्राचीन तीर्थक्षेत्र अंजनेरी इथं आहे.
हनुमानाची सेना पण दिसेल, हे बघू शकता तुम्ही.
हा, जैन मुनींचं प्राचीन तीर्थक्षेत्र आहे. थोडं चालताना सावकाश या विशाल. अरे साप नाही, नाही, धामाने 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 धामाने, या इकडे या, फोन घ्या, फोन घ्या. धामाने धामाने नाही, धामाने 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 हो, धामाने धामाने जाऊ जाऊ.
ओ हात नका दाखवू तिला, चालली त्या आतमध्ये.
इथं ही गुफा बंद झाली. या दादानी सांगितलंय की 2000 किती 2008 मध्ये ही बंद झालेली आहे. कारण की कोणी बोलतं इथं आल्यानंतर माणूस परत नाही जात यामध्ये गेल्यानंतर. तरी गुफा आहे, ही बंद आहे गुफा. या भाऊचं बॅगेवरती लक्ष असतं बरं, या भाऊंचं ना बॅगेवरती लक्ष असतं, तेव्हा बॅगेवरती लक्ष, भाऊचं बॅगेवरती लक्ष असतं. <laughs> ते बघ, <laughs> मी बोललो होतो बॅगेवरती लक्ष.
हिसकावून घे ना बॅग.
शुक. नाही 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 नाही, मारू नको, मारू नको, काय नाही करत ते.
ए नको रे भाऊ, खाली ये.
नाही नाही, काय नाही करत ते.
काठी घेतली ना आपण, त्याच्यामुळे जवळ ते वर येणार लोक काठी घेऊन.
भावांचं सेक्युरिटी चेकअप चालू आहे. आता कशा प्रकारे त्या भावाची बॅग पकडली होती हाय सिक्युरिटी माकडांनी. इथं डोंगरांवरती असंच होतं, सगळं चेकअप केल्यानंतर जेव्हा लीडर आला की त्याला जाऊ दे, तेव्हा त्यांनी जाऊ दिली बॅग.
सगळं चेकअप केल्यानंतर सोडलेलं आहे त्याला.
त्यामुळे मी विशाल भाऊंना म्हटलं त्यांना ही बॅग समोरून घ्या, सेफ्टी असते समोरून. आता ते घेत आहे.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता आम्ही कुठपर्यंत पोहोचलोय आणि ही दरी बघा कशी आहे. एवढा अवघड रस्ता आहे, पायऱ्या वगैरे आहेत, आम्हाला दम लागतो अक्षरशः, तरी आम्ही चालत आलोय. तिकडं बा विशाल भाऊ आमचे.
परिस्थिती महाराष्ट्रातल्या पर्यटन स्थळांची, प्लास्टिक तुम्ही किती काही करा तरी लोक सुधारणार नाही, घाण करतीलच, कचरा करतीलच. सत्यवान भाऊ चालले आहे आमचे नेता दिसताय. काय बोलताय भाऊ, काय काय सांगू शकता तुम्ही या कचऱ्याबद्दल?
कचऱ्याबद्दल सांगू शकतो की बाहेरून येणाऱ्या पर्यटकांनी आणि आपल्या महाराष्ट्रातल्या ज्या पर्यटकांनी आहे ना, थोडी म्हणजे संयम ठेवावा की बाबा हे पर्यटन स्थळ आहे, तिथं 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 नाही कचरा करण्यावर संयम, कचरा करू नये, कचरा टाकण्यासाठी
हां हां, संयम ठेवा. हां, कचरा करू नये. आणि हे बघा काय हे, काय हे, हे काय प्लास्टिकच्या बाटल्या, किती किती प्लास्टिकच्या बाटल्या
पर्यटन स्थळ असले चाळे करू नये.
इकडे दाखव.
राहुल भाऊ, पर्यटन स्थळांमध्ये संयम ठेवावा, असले चाळे करू नये, कारण की
काही काही पर्यटक आहेत असे, ते हां ते फक्त कचरा टाकण्यासाठी किंवा असे फालतू धंदे करण्यासाठी.
हां येतात.
आता आम्ही बघितलं जसं काही 2-4 ठिकाणी की इतर पर्यटकांना त्रास होऊ नये असं वागावं थोडं.
बरोबर, खरोखर
बाकी म्हणणं काही नाही माझं, एक नेता म्हणून एवढं सांगू शकतो मी तुम्हाला.
बरोबर.
आता पुढच्या वेळेस
आम्ही जवळपास पोचत आलो आहे. थोडं एक अर्धा किलोमीटरचं अंतर बाकी असेल, तिथं जातोय. पण दृश्य म्हणजे खरंच खूप भारी वाटतंय. मागच्या वेळेस मी नागालँडमध्ये झुको व्हॅलीला गेलो होतो तेव्हा असं दृश्य होतं आणि हे म्हणजे एक अद्भुत दृश्य, खूप भारी, खूप भारी वाटतंय. थोडंसं ऊन असल्यामुळं थकवा जाणवतोय, पण तुम्ही इथं या. नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. नाशिक जवळून किती किलोमीटर असेल हे?
30 किलोमीटर.
30 किलोमीटर आहे नाशिक जाऊन. तुम्ही इथं येऊन सकाळी इथं करू शकता किंवा त्र्यंबकेश्वर जाऊ शकता. त्र्यंबकेश्वर पण इथून जवळच आहे. तर तुम्ही हे दोन स्पॉट करू शकता आणि खूपच भारी. नाशिक जिल्ह्यामध्ये खूप सारी ठिकाणं आहे फिरण्यासारखी, त्यापैकी हे खूप भारी, मला आतापर्यंत खूप भारी वाटलं. चला जाऊया.
मित्रांनो, आम्ही खूप उत्सुक आहोत कारण आम्हाला
तेव्हा डोंगरामध्ये तर तेव्हा अशी फुलं तुम्हाला भरपूर सारी दिसतील, खूप सारी फुलं आहेत.
जायचंय ना
अजून तो जो वरती आहे ना, मी झूम करून दाखवतो, तिथपर्यंत जायचं आहे त्या टेकड्यावर.
ते तिकडं वर वर बाप मरून जाऊ तिथपर्यंत आपण आता.
हां, तिथपर्यंत वरती जायचं आहे. हां, नाही जमरू, जगू.
इथं इथं
खूप भारी वातावरण आहे अक्षरशः
अशा निसर्गरम्य वातावरण.
वातावरणात, आणि फुलं पण खूप सारी भारी आहेत.
किती किती मीटर असेल हे शिखर? शिखर किती मीटर असेल? तिकडं माग दाखवा ना असं.
तर मित्रांनो, माणसानं कसं असावं?
बोला.
तर माणसानं त्या झाडासारखं असावं.
हां
कधी सुकलेलं असावं, कधी बहरलेलं असावं, कधी फुललेलं असावं.
हां,
तर मला असंच वाटतं, त्या झाडाला बघून मला ही कविता आठवली आणि मी बोलू लागलो.
बरं. इकडं पण खूप सारे झाड सुकलेले,
हां, हे बघा
पहिले लय मस्त घेतलंय तुम्ही.
हे पण झाडं खूप सुकलेले. छान आहे ना भाऊंची कविता. फायनली आम्ही आता बेस कॅम्पजवळ पोहोचलो आहे इथं.
Base camp.
<laughs> Base camp आमचा झुको व्हॅलीचा बेस कॅम्प. इथं एक मंदिर आहे, कशाचं मंदिर आहे बघू जाऊन. हा कुंड आहे इथं. मागच्या जमान्यात लोक इथलं प्यायला पाणी न्यायचे. हे रामाचं मंदिर आहे. अच्छा, हे अंजनी माताचं मंदिर आहे. हो, अच्छा, हे अंजनी माताचं मंदिर आहे. अंजनी माता या हनुमानांच्या आई. खूप भारी. वा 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 वा, खजिना सापडला, खजिना सापडला.
खजिना सापडला.
हे आपल्या भारतीय पर्यटकांचं वैशिष्ट्य इथे तुम्हाला आढळून येईल.
हे बघा, हा खजिना आवडतो का हा खजिना आवडतो? कोणता खजिना आवडतो?
हा खजिना, हे भारतीय लोकांचं वैशिष्ट्य.
भारतीय लोकांना असं खजिना करायला खूप आवडतं, अशी घाण करायला खूप आवडते प्रत्येक.
तो लोकांना हा खजिना नाही आवडणार, पण हा खजिना आवडणार. त्यामुळं प्रत्येकजण इथं एक एक रुपया टाकतंय आणि मला असं वाटतं की हे लवकरात लवकर भरून जाईल आणि त्यांना बजरंगबली लवकरच आशीर्वाद देतील. खूप भारी, खूप छान. Proud of you guys, really really proud of you.
जो सिविक सेन्स असतो माहिती आहे ना, सिविक सेन्स, त्यामध्ये भारतीय 99% लोकांचा सिविक सेन्स 0 आहे.
करवंदीचा
बरोबर विशाल भाऊ?
Yes, करेक्ट.
भारतातल्या लोकांचा सिविक सेन्स कसा आहे? खूप भारी.
नाही
<laughs> नाहीच आहे वाटतं, 0 पण नाही, नाहीच आहे.
अहो, आपल्याला शाळेत नागरिक शास्त्र शिकवलं जात नाही. 2 चॅप्टर राहते त्याच्या फक्त शालेय जीवनात, आणि कसं लोकांना कळेल काही?
बरोबर. त्यावर मी लवकरच आपले नाही हो, माझं आपलं जे दुसरं चॅनल आहे तुम्ही आणि मी, त्यावर मी लवकरच एक व्हिडिओ बनवणार आहे.
माझं स्वतःचं पुस्तक तयार करतो मी नागरिकांसाठी.
आपले मूलभूत अधिकार असतात, आपले कर्तव्य काय असतात, कारण की मला वाटतं कर्तव्य, ओके, आपले कर्तव्य काय आहे, हा देश आपलाच आहे, हा कसा ठेवला पाहिजे हे खूप महत्त्वाचं आहे.
सर, तुम्हाला एक विनंती आहे की आधी कर्तव्याबद्दल बनवा. लोक अधिकाराबद्दल तर म्हणतात की आमचा अधिकार,
तुम्ही ह्या प्लास्टिक बाटल्या घेऊन येता ठीक आहे, आम्ही ही प्लास्टिक बाटली संपली पण आमच्यासोबतच आहे, जेव्हा आम्ही खाली जाऊ तेव्हा कचरा कुंडीत टाकू.
आणि हे असे
कुठं पण प्लास्टिक बाटली फेकणे ही काही फक्त तुमच्या बापाची जागा नाही, ही सगळ्या भारतीयांची जागा आहे. त्यामुळं व्यवस्थित भान राखून बिहेवियर केलं पाहिजे प्रत्येक ठिकाणी. जाऊ द्या काय.
आता आम्हाला आणखी त्या टोकावर जायचंय.
हां, तर ते टोक आहे वरती, तिथं जाऊया आपण. अंजनी माता हनुमान यांची गुंफा इकडं आहे आणि आम्ही आता वरती इकडं जाणार आहे. वरती बघूया काय आहे, त्यानंतर इकडं आल्यानंतर बघूया काय आहे. तर अगोदर आम्ही वरती जाणार आहेत, तर जाऊया वरती. किती वाजले भाऊ? 2 वाजले. विशाल भाऊ, हाऊस the जोश?
हाँ, जो सब तो निकल गया, लेकिन अभी जाएंगे ऊपर तभी मानेंगे.
Okay, so will go. चला जाऊया मित्रांनो. तर फायनली आम्ही इथं पोहोचलो आहे, जवळजवळ जवळ जाण्याच्या मार्गावर पोहोचलो. तर बघू शकता हनुमान जन्मस्थान, तिकडं जाऊ आता. खूपच थकवा येतोय, पण ऊन तर आहे, पण थंडी हवा पण येते. तर जाणार आहोत आपण वरती. तर वरती गेल्यानंतर बघूया काय आहे ते. भाऊ, ही हळद तुमचीच आहे का?
हो, आपलीच आहे. गेल्या वर्षी लावली होती, गेल्या वर्षी लावली होती,
कधी लावली होती? हो का?
काढली काऊन नाही मग?
पण गेल्या वर्षी हळदीला भाव नव्हता.
अच्छा, हां,
मला जाऊ द्या, ह्या वर्षी भावाला तर काढून नेऊ आपण, त्याच्यामुळे ठेवली.
बरं.
आता बघण्यासाठी आलो होतो खास मी.
हो हो का? मग आता कधी काढणार माल?
हां, आता मला ते उद्या परवा काढू ना.
हो का, चालेल, ठीक आहे.
हां
आम्हाला बोलवा काढायच्या वेळेस, 200-300 रुपये कमवू कसे तरी.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल चालेल. तुम्हाला ज्या दिवशी काम नाही त्या दिवशी सांगा.
चालेल, हो, बरं बरं, ठीक आहे. मी आणि विशाल भाऊ येऊ. फायनली आपण पोहोचत आलो आहे, ते बघू शकता तुम्ही.
होतं ते आता बघितलं आम्ही. आता थोडं थांबलो तिथं. खाली जाऊन बघूया कोणत्या गुफा आहे ते. त्या गुफांमध्ये जाऊन बघूया की काय आहे. एकदा तिथं जाऊन बघूया, नंतर खाली जाऊया. खाली जाण्यासाठी शक्यतो आता 3, 2:45 वाजले तर आम्हाला 5च वाजतील. तर आपण हळूहळू जात आहोत खाली. खूप भारी वाटतंय वरती, खूप थंडगार हवा आहे, ऊन पण आहे आणि थंडगार हवा पण आहे. तर जाऊया आपण वरती. तर चला. जाणार आहे एक सिक्रेट गुफा आहे इथे, ती जास्त लोकांना माहिती नाही. तर आम्ही ती बघणार आहे आणि त्याचा शोध लावला आहे सत्यवान भाऊंनी. हा खूप खतरनाक आहे, पडलं म्हणजे गेला, पडला म्हणजे राम राम सत्य.
मित्रांनो बघू शकता तुम्ही आता किती अवघड रस्ता आहे आणि ह्या अवघड रस्त्यानं आम्ही जातोय. इथं एक सिक्रेट गुफा आहे हनुमानजीच्या काळातली, तर ती गुफा बघण्यासाठी जातोय. तुम्ही बघू शकता हा किती उंच डोंगर आहे. हे बघा, हे खाली नदी वगैरे आहे, खाली तो तलाव वगैरे आहे. आणि आपले राहुल भाऊ अशा रस्त्याने जात आहेत. अजून गुफा काही भेटलेली नाही. हां, हे बघा, इथं लिंबोणीचं झाड पण आलेलं आहे. म्हणजे सीझनमध्ये इथं लिंबू पण भेटतील. म्हणजे पाणी घेऊन यायचं, साखर घेऊन यायचं आणि लिंबू सरबत बनवून प्यायचा. तर फायनली आम्हाला गुफा भेटलेली आहे मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही, हे बघा गुफा, हे बघा कशी काय गुफा इथली.
चप्पल काढून घ्या,
हे बघा तिथं मध्ये हनुमानजीचं मूर्ती पण आहे.
जाना मधात चप्पल काढून घ्या. वर गेलो होतो, आता आम्ही खाली आलो. इथं मेन गुफा आहे आणि ती खरी हनुमानाची जन्मस्थान आहे हनुमानाचं. तर आम्ही असं सध्या तिथं जातोय, तर जाऊन बघूया ते कसं आहे ते. तर तिथं लोकं म्हणतात की तिथं खरा हनुमानाचा जन्म झाला होता. यामागे अजून एक गोष्ट आहे की हनुमानाचं काही लोकं बोलतात की कर्नाटकमध्ये एक पर्वत आहे, तिथं हनुमानाचा जन्म झाला होता. काही लोकं म्हणतात Anjaneri Hill टेकडी इथं हनुमानाचा जन्म झाला होता. पण खरी गोष्ट कोणाला माहिती आहे का नाही माहिती नाही. काही लोकं इथं बोलतात, काही लोकं तिथं बोलतात. गुगलवर सर्च केलं तर गुगलवर दोन्ही दाखवतं की इथं जन्म झाला होता. त्यामुळं आपल्याला काय मानायचं आहे ते माना, पण ही टेकडी हां त्यानुसार तुम्ही बघू शकता करा, आम्ही त्याबद्दल काही सांगणार नाही.
तुम्ही ऐतिहासिक संदर्भ घेऊन त्याबद्दल तुमचं मत तयार करा. पण टेकडी बघायला एकदम सुंदर आहे.
खूप भारी आहे, खूप छान. वरती हनुमानाचं मंदिर आहे आणि खाली पण इथं अंजनी माताचं मंदिर आहे. आणि इथं आता आम्ही जे चाललो आहे तिथं खरा हनुमानाचा जन्म झाला होता असं बोललं जातं. तर आपण जाऊन बघूया तिथं गुफा हनुमानाची, इथं हनुमानाचा जन्म झाला होता. तर हे आहे खरं. तर बघूया आता कसं आहे ते.
वेगवेगळ्या स्टेटमधून इथं लोक येतात बघण्यासाठी, म्हातारे वृद्ध बालवृद्ध सगळे लोक इथे येतात. हे आहे, इथं झाला होता हनुमानांचा जन्म असं बोललं जातं. आणि तुम्ही बघू शकता इथं लिहिलेलं आहे हनुमानाचं जन्मस्थान. हे अंजनी माता आणि हे श्री हनुमान यांचा इथं जन्म झाला होता असं बोललं जातं. तर ही आहे ती गुफा, तर हनुमानजींचा जन्म झाला होता. हे आहे हनुमान, हे राम लक्ष्मण आणि ही त्यांची मित्रमंडळी बाकीची. खूप छान आहे गुफा, ती पण एकदम भारी. हे होतं हनुमानाचं जन्मस्थान, खूप भारी आहे. तुम्ही एकदा अवश्य भेट द्या. आणि आम्ही आता परतीच्या प्रवासाला निघालो आहे. आम्ही आता परत जाणार कारण की आम्हाला उद्या ऑफिसचं काम आहे खूप सारं. तर चला टाटा बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.